येत्या वीस मे पासून कोरडे हवामान राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ही बाब लक्षात घेता किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना करा असं आवाहन कृषी विभागानं शेतकऱ्यांना केलं आहे.
गेल्या पंधरवाड्यापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये हवामानाचा लहरीपणा दिसून येतो आहे, ज्यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. त्यासोबतच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट सुद्धा आहे आणि ढगाळ वातावरण तर सातत्यानं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे वाढत असलेलं तापमान आणि सोबतच वा-, वाढलेली आर्द्रता यामुळे दमट वातावरण तयार झालं आहे आणि पिकांवरती प्रामुख्यानं भाजीपाला वर्गीय पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव अशा वेळेस वाढण्याची शक्यता असते. तर शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येते की किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी त्यांनी लेबल क्लेम शिफारसीत कीटकनाशकांचा वापर करावा आणि फवारणी करताना शेतकऱ्यांनी फवारणी ही वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने करू नये आणि शक्यतो फवारणी सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस करावी.